नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो.
निब्बाणाची मूलतत्त्वे.
मूलतत्वे म्हणजे एखाद्या गोष्टीचे मूळ किंवा आधारभूत सिद्धांत, तत्वे किंवा घटक ज्यावर ती गोष्ट आधारित असते किंवा ज्यापासून ती विकसित होते. ही मूलतत्वे सामान्यतः अपरिवर्तनीय म्हणजे न बदलणारी आणि सार्वकालिक असतात, म्हणजे सर्व काळात ते लागू असतात. एकदा पूजनीय राधा हा भगवंताकडे आला, म्हणजे भगवान बुद्धांकडे आला आणि त्यांना अभिवादन करून बाजूला बसून भगवंतांना त्याने प्रश्न केला, भगवान, निब्बाण म्हणजे काय? भगवान बुद्ध म्हणाले, निब्बाण म्हणजे विकारापासून मुक्ती. निब्बाण म्हणजे विकारापासून मुक्ती. विकार म्हणजे काय? विकार म्हणजे मन, शरीर किंवा वर्तनामध्ये उद्भवणारी असामान्य किंवा हानिकारक स्थिती. मन, शरीर किंवा वर्तनामध्ये निर्माण होणारी असामान्य किंवा हानिकारक स्थिती म्हणजे विकार. या विकाराचे वेगवेगळे प्रकार आहेत. शारीरिक विकार म्हणजे रोग, जखम किंवा अवयवांच्या कार्यात बिघाड, जसे मधुमेह, हृदयविकार. मानसिक विकार, मनोवैज्ञानिक समस्या जसे चिंता, नैराश्य. सामाजिक किंवा वर्तनात्मक विकार, वर्तनातील अनुचित बदल जसे व्यसनाधीनता किंवा आक्रमकता. म्हणजेच थोडक्यात सांगायचे म्हणजे विकार म्हणजे बिघाड. भगवान, परंतु निब्बाणाचे उद्देश काय? राधाने विचारले, भगवान, परंतु निब्बाणाचे उद्देश काय? उद्देश म्हणजे एखादी कृती, कार्य किंवा योजनेच्या मागील मूळ कारण. म्हणजेच निब्बाणाचे मूळ कारण काय? निब्बाण साध्य करण्याचे किंवा निब्बाण साध्य करण्याच्या मागील उद्देश काय, त्याचे कारण काय?
भगवान बुद्ध म्हणाले, निब्बाण स्थितीत राहून पुण्यशील जीवन जगता येते. निब्बाणाच्या स्थितीत राहून पुण्यशील जीवन जगता येते. पुण्यशील म्हणजे काय? पुण्यशील म्हणजे सत्कर्म, नीतिमान वर्तन, पुण्याच्या मार्गावर जाणे म्हणजे पुण्यशील असे जीवन जगता येते. निब्बाण हेच निब्बाणाचे ध्येय आणि साध्य होय. निब्बाण हेच निब्बाणाचे ध्येय. ध्येय म्हणजे एखाद्या व्यक्ती, गट किंवा संस्थेचे दीर्घकालीन उद्दिष्ट किंवा लक्ष, ज्याच्या दिशेने कार्य केले जाते ते ध्येय. निब्बाण हेच निब्बाणाचे ध्येय आहे आणि साध्य होय. साध्य म्हणजे एखादे ध्येय किंवा उद्दिष्ट पूर्ण करणे किंवा त्याला प्रत्यक्षात आणणे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी मेहनत करतो आणि ती गोष्ट आपल्या अपेक्षेप्रमाणे पूर्ण होते तेव्हा ती साध्य झाली असे म्हणतात. अशा प्रकारे निब्बाण हेच निब्बाणाचे ध्येय आणि साध्य होय. एकदा भगवंत श्रावस्ती येथील अनाथपिंडकाच्या जेतवनात वस्ती करीत होते. त्यावेळी भिक्खूंना बोलावून ते म्हणाले, भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खू हो, नीच लोकांकडे ओढून नेणारी आणि मी तुम्हास सांगितलेली 5 बंधने तुम्हाला आठवतात काय? तुम्हाला आठवण आहे काय? कशाची? नीच लोकांकडे. नीच म्हणजे काय? नीच लोक म्हणजे काय? नीच लोक म्हणजे जे लोक आपल्या विचार, वर्तन किंवा कृतींमधून स्वार्थी, कपटी, क्रूर किंवा अनैतिक मार्गांचा अवलंब करतात, जे इतरांच्या भावना, हक्क आणि कल्याणाची पर्वा न करता केवळ स्वतःच्या फायद्यासाठी कार्य करतात, असे लोक म्हणजे नीच लोक. अशा नीच लोकांकडे ओढून नेणारी आणि मी तुम्हास सांगितलेली 5 बंधने तुम्हाला आठवतात काय? यावर स्थवीर मालुक्यपुत्त भगवंतास म्हणाला, भगवंत, ती 5 बंधने मला माहीत आहेत.
मालुक्यपुत्ता, ती कोणती ते सांग. भगवान बुद्ध म्हणाले, ती कोणती बंधने आहेत ते सांग. भगवंत, हे शरीर मी आहे ही जाणीव, म्हणजे हे शरीर म्हणजे मी आहे याची जाणीव, मानसिक अस्थिरता, धार्मिक कर्मे आणि विधी यांवर सर्व काही अवलंबून आहे असे मानणारी नैतिक सदोषता, ऐहिक सुखाने उद्भवणारा उन्माद आणि दुष्टबुद्धी ही भगवंतांनी सांगितलेली माणसाला नीच जगाशी जखडणारी पाच बंधने होत आणि ही पाच बंधने भगवान मला माहीत आहेत. मालुक्यपुत्ताने कोणती बंधने सांगितली? त्याने सांगितले, हे शरीर मी आहे ही जाणीव, मानसिक अस्थिरता, धार्मिक कर्मे आणि विधी यांवर सर्व काही अवलंबून आहे असे मानणारी नैतिक सदोषता. नैतिक म्हणजे काय? नैतिक म्हणजे नीतीशी संबंधित आणि नीती म्हणजे चांगले वाईट, योग्य अयोग्य यांचे मार्गदर्शन करणारे तत्व किंवा नियम. अशा नियमांशी संबंधित म्हणजे नैतिक. अशी नैतिक सदोषता, ऐंद्रिय सुखाने उद्भवणारा उन्माद. ऐंद्रिय, ऐंद्रिय म्हणजे इंद्रियाशी संबंधित आणि ऐंद्रिय सुख म्हणजे इंद्रियाशी संबंधित सुख म्हणजेच शारीरिक सुख. अशा शारीरिक सुखाने उद्भवणारा, उद्भवणे म्हणजे निर्माण होणे, अशा शारीरिक सुखाने उद्भवणारा म्हणजे शारीरिक सुखाने निर्माण होणारा उन्माद. उन्माद म्हणजे काय? उन्माद ही अवस्था आनंद, क्रोध, भय किंवा इतर तीव्र भावनांमुळे निर्माण होते आणि त्यामुळे व्यक्तीचे वर्तन, व्यक्तीची वागणूक संयमित राहत नाही. थोडक्यात उन्माद म्हणजे अतिउत्साह, वेडेपणा किंवा मानसिक असंतुलन. अशा शारीरिक सुखाने निर्माण होणारा उन्माद आणि दुष्टबुद्धी ही भगवंतांनी म्हणजे भगवान बुद्धांनी सांगितलेली माणसाला नीच जगाशी जखडणारी पाच बंधने होत.
नीच जगाशी जखडणारी. जखडणे म्हणजे काय? जखडणे म्हणजे एखादी व्यक्ती, वस्तू किंवा परिस्थितीला बंधनात ठेवणे, मर्यादित करणे किंवा स्वातंत्र्यापासून वंचित करणे. अशी ही नीच जगाशी जखडणारी पाच बंधने होत. आणि ही पाच बंधने भगवान मला माहीत आहेत असे मालुक्यपुत्त म्हणाला. भगवान बुद्ध म्हणाले, मालुक्यपुत्ता, कोणाच्या अनुषंगाने ही पाच बंधने मी सांगितली हे तुला माहीत आहे काय? कोणाच्या अनुषंगाने? अनुषंगाने म्हणजे एखाद्या विषयाशी, घटनेशी किंवा संदर्भाशी जोडलेले किंवा त्याच्याशी संबंधित म्हणजे अनुषंगाने. म्हणजे कोणत्या गोष्टीच्या संबंधाने, कोणाच्या संबंधाने ही पाच बंधने मी सांगितली हे तुला माहीत आहे काय? अन्य मार्गाचे अनुयायी म्हणजे अन्य मार्गाचा अनुनय करणारे, म्हणजेच अष्टांग मार्ग सोडून इतर मार्गाचा अनुनय करणारे अनुयायी अर्भकाचे उदाहरण देऊन पुढील प्रमाणे तुला नाव ठेवणार नाहीत काय? अर्भकाचे उदाहरण देऊन, अर्भक म्हणजे नवजात बाळ, म्हणजेच नुकतेच जन्मलेले बाळ किंवा अगदी लहान मूल, अशा लहान मुलाचे उदाहरण देऊन तुला नाव ठेवणार नाहीत काय? मालुक्यपुत्ता, भगवान बुद्ध म्हणाले, मालुक्यपुत्ता, अर्भकावस्थेत आपल्या पाठीवर लोळणाऱ्या अबोध बालकाचे शरीर अविकसित असते. अर्भकावस्थेत, अर्भकावस्था म्हणजे मानवी जीवनातील सुरुवातीची अवस्था, ज्यामध्ये व्यक्ती नवजात बाळापासून ते साधारणतः 1 ते 2 वर्षाच्या वयापर्यंत असते. अशा अर्भकावस्थेत आपल्या पाठीवर लोळणाऱ्या अबोध बालकाचे, अबोध म्हणजे समज किंवा ज्ञानाचा अभाव असलेली अवस्था किंवा व्यक्ती, एखाद्याला गोष्टींची जाणीव, समज किंवा परिपक्वता नसणे म्हणजे अबोध. अशा अबोध बालकाचे शरीर अविकसित असते, त्याच्या शरीराचा विकास झालेला नसतो. मग त्याच्या ठिकाणी शारीरिक जाणीव कशी निर्माण होईल? त्याप्रमाणेच आपल्या पाठीवर लोळणाऱ्या या अबोध अर्भकाचे मन अविकसित असते.
त्याचे शरीर जसे अविकसित असते तसेच त्याचे मन सुद्धा अविकसित असते. त्याच्या शरीराची आणि मनाची अवस्था ही अविकसित असते, त्याचा विकास झालेला नसतो. त्याच्या ठिकाणी मानसिक अस्थिरतेची अवस्था कशी उद्भवणार? म्हणजे त्याच्या ठिकाणी मानसिक अस्थिरतेची अवस्था कशी निर्माण होणार? हे खरे की तरीसुद्धा त्याच्या ठिकाणी अस्थिरतेची वृत्ती सुप्तावस्थेत असते. एवढ्या लहान बाळाच्या ठिकाणी सुद्धा अस्थिरतेची वृत्ती. वृत्ती म्हणजे काय? वृत्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मनाची प्रवृत्ती, दृष्टिकोन किंवा विचार करण्याची आणि वागण्याची पद्धत. थोडक्यात वृत्ती म्हणजे स्वभाव. त्याच्या ठिकाणी अस्थिरतेचा स्वभाव सुप्तावस्थेत असतो. सुप्तावस्था म्हणजे काय? सुप्तावस्था हा शब्द सुप्त म्हणजे लपलेले किंवा निष्क्रिय आणि अवस्था म्हणजे स्थिती यांपासून बनला आहे. सुप्तावस्था म्हणजे एखादी गोष्ट, शक्ती, भावना किंवा क्षमता जी सध्या निष्क्रिय, लपलेली किंवा कार्यरत नसते, परंतु योग्य परिस्थिती किंवा संधी मिळाल्यास ती सक्रिय होऊ शकते. अशा अवस्थेला सुप्तावस्था म्हणतात. त्या लहान बाळाच्या ठिकाणी अस्थिरतेचा स्वभाव हा सुप्तावस्थेत असतो. मालुक्यपुत्ता, भगवान बुद्ध म्हणाले, मालुक्यपुत्ता, त्याप्रमाणेच ते अर्भक नैतिक आचार कसा आचरणार? नीतीचे आचरण ते कसे करणार? त्याच्या ठिकाणी धार्मिक विधी आणि कर्मे यांवर अवलंबून राहण्याची नैतिक सदोषता कशी असणार? तरीसुद्धा त्याच्या ठिकाणी ती वृत्ती म्हणजे तो स्वभाव धार्मिक विधी आणि कर्मे यांवर अवलंबून राहण्याची नैतिक सदोषता असण्याचा स्वभाव सुप्तावस्थेत असतो. मालुक्यपुत्ता, त्या अर्भकाच्या ऐंद्रिय वासना अविकसित असतात. शारीरिक वासना, शारीरिक सुखाची इच्छा अविकसित असते. मग ऐंद्रिय सुखापासून म्हणजेच शारीरिक सुखापासून उद्भवणारा, निर्माण होणारा उन्माद ते कसा जाणणार? परंतु तशी वृत्ती म्हणजे तसा स्वभाव सुप्तावस्थेत त्याच्या ठिकाणी असतो.
शेवटी हे मालुक्यपुत्ता, भगवान बुद्ध म्हणाले, शेवटी हे मालुक्यपुत्ता, त्या अर्भकाच्या दृष्टीने दुसऱ्या जीवांना अस्तित्व नाही. दुसऱ्या जीवांना अस्तित्व नाही, मग ते प्राणीमात्रांसंबंधी आपल्या मनात दुष्टबुद्धी कशी धरणार? जर त्याच्या दृष्टीने इतर जीवांना अस्तित्वच नाही, तर मग ते प्राणीमात्रांसंबंधी आपल्या मनात दुष्टबुद्धी कशी धरणार? परंतु तशी वृत्ती म्हणजे तसा स्वभाव त्याच्या ठिकाणी सुप्तावस्थेत असतो. मालुक्यपुत्ता, ते अन्य पंथाचे अनुयायी अशा रीतीने लहान अर्भकाचे उदाहरण देऊन तुला नावे ठेवणार नाहीत काय? नक्कीच ते तुला नावे ठेवतील. भगवंताचे हे भाषण संपताच पूज्य आनंद त्यांना म्हणाला, भगवंत, आता वेळ आली आहे. सुगत, आता आपली विश्रांती घेण्याची वेळ आलेली आहे. सुगत, सुगत म्हणजे काय? सु म्हणजे चांगले किंवा कल्याणकारी आणि गत म्हणजे गाठलेले किंवा प्राप्त केलेले. म्हणून सुगत म्हणजे ज्याने जीवनातील उच्च सत्य, शांती आणि निर्वाण प्राप्त केले आहे अशी व्यक्ती म्हणजे सुगत. बौद्ध धम्मात सुगत हे बुद्धांचे एक आदरपूर्ण संबोधन आहे, जे त्यांच्या प्रबुद्ध अवस्थेचे आणि मार्गदर्शक भूमिकेचे प्रतीक आहे.
तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.